दिंडोरी तालुक्यातील वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या चौसाळे गावात दिवाळी पाडव्याच्या दिवशी रक्तरंजित हल्ला झाला आहे. लक्ष्मीपूजनानंतरच्या दुसऱ्या दिवशी दोन गटांमध्ये झालेल्या वादातून अल्पवयीन तरुण राहुल काळे वय 17 यांच्यावर टोळक्याच्या मोरक्या मोहन पवार व त्यांच्या साथीदारांनी धारदार कटरने वार करीत जीवघेणा हल्ला केला. भयानक हल्ल्यात राहुल काळे याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती गायत्री जाधव यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी आतापर्यंत 8 संशयितांना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. मृतदेह वणी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. वादाचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी वैरातून ही घटना घडल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तपास PSI Raut यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. या हत्याकांडाने दिवाळीच्या सणात शांततेचा माहोल उधळून लावला असून चौसाळे गावासह संपूर्ण दिंडोरी तालुक्यात खळबळ उडाली आहे. दरम्यान API Gayatri Jadhav यांनी नागरिकांना शांत राहण्याचे व कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे.